नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. कारण निरूपाने केलेल्या एका चुकीमुळे सुधाकर भाऊंच्या जीवावरती बेततात. आता सत्या निरूपाची कशी वाट लावणार हे आपल्याला लवकरच या ट्विस्टमध्ये बघायला मिळणार आहे. इथे आता सत्या आणि पंकजमध्ये जोरदार भांडण सुरू झालेलं असतं. आता दोघेही एकमेकांना मारत असतात. तेव्हा लगेच आता सत्या पंकजला म्हणू लागतो, ए फुसक्या समोर ये, मग तुला दाखवतो. आत्ताच्या आत्ता तुझ्या या बबडीला सांग लवकरात लवकर बापाचे समदे पैसे द्यायचे. त्याच वेळेस आता मीरा सत्याला शांत करत असते आणि भांडू नका असे म्हणत असते. सुधाकर भाऊही आता सत्यजितला ओरडून सांगत असतात, सत्यजित शांत हो, हे बघा भांडण करू नका. पण मात्र पंकज खूपच तोऱ्यात सत्यजितला म्हणत असतो, माझ्या बायकोला काही बोलायचं नाही हं, बघ नाहीतर माझ्याशी गाठे. त्यावर लगेच सत्य म्हणू लागतो, ए फुसक्या काय करशील रे तू, सांग ना काय करशील. मीराला मात्र आता गजऱ्याची ऑर्डर देण्यासाठी बाहेर जायचं असतं. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, मला जावं लागेल. तेवढ्यात आता निरूपा लगेच मीराकडे रागाने बघते आणि मीराला म्हणू लागते, काय गे फुलवाली, एवढं समज तुझ्यामुळे घडतंय आज आणि तू कुठे निघाली ग, आता पळ काढते का इथनं. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई, खरंच मला ऑर्डर द्यायची म्हणून मी निघते. तेव्हा मीरा लगेच आता निरूपा म्हणू लागते, खरं तर ना फुलवाली आज आपल्या घरात हे जे भांडण चालू आहे ना हे फक्त तुझ्यामुळे चालू आहे, तुझ्यामुळे झालं हे सगळं. त्यावर आता सुधाकर भाऊ निरूपावरती ओरडतात आणि निरूपाला म्हणू लागतात, निरूपा उगाच तिच्यावरती ओरडू नको, गप्प बैस, यात तिची काय चूक आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कशाला ती सगळ्यांना तिकडे बोलावलं आणि काय गरज होती सगळ्यांना तिकडे बोलावून हा तमाशा करण्याची, माझं मी निस्तरत होते ना. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो का, हो निरूपा तुझं तर निस्तरत होती का, मग आता भर की त्या सुजित कुमारचे पैसे आणि सगळं काही ठीकठाक कर, ठेव आपलं घर नीट सुरक्षित. तेव्हा निरूपा मात्र गप्प बसते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, बाप या बाईचा ना एक शब्द बी खरा नसतो, त्यामुळे या बाईचं काही ऐकूच नको तू. हिने हिच्या बाबड्याच्या लग्नासाठी एवढे समदे पैसे घेतले ना, काय गरज होती घर गहाण ठेवून त्या बाबड्याचं लग्न करण्याची, राहिला असता बिनलग्नाचा, काय प्रॉब्लेम झाला असता या निरूपाला. पण नाही, आपल्या सगळ्यांना फसवून हिने 17 लाखांचं कर्ज घेतलं. अरे बाप रे बाप, बघ कशी वागली तुझी बायको. मी कितीदा सांगत होतो या निरूपावरती विश्वास ठेवू नको बाप, पण तरीही तू माझं ऐकलं नाही. आणि आता काय केलं, आता ही आपल्याला बेघर करणार आहे. आता तो सुजित कुमार काही सोडणार नाही, त्याचे पैसे दिल्याशिवाय तो काय आता आपलं घर सोडायला तयार होणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघा माझं चुकलं, मला माफ करा. त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, बाद झालं निरूपा, निर्लज्जासारखी माफी मागते, तुला लाज नाही वाटत? अगं घर गहाण ठेवण्याआधी तू कसलाही विचार केला नाही का? उद्या जर त्या सुजित कुमारने आपल्याला घराबाहेर काढलं तर आपलं काय होईल याचा तरी विचार करायचा. आपल्याला मुलं आहे याचा विचार करायचा. पण नाही, तू कसलाही विचार केला नाही, कारण तुला फक्त तुझा बबड्या दिसतो ना. आणि काय गं निरूपा, तुझा बबड्या पैसे कमवतो ना, मग हप्ते भरायला काय झालं होतं तुला? मग भरायचे की वेळेवर हप्ते. तेव्हा लगेच निरूपा आता पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बाप हा फुसक्या मला नाही वाटत कुठे नोकरीला असेल म्हणून, याचे तर लक्षणं तेच दिसत आहे, कारण कधीही याच्याकडे पैसा राहत नाही. मग हा नोकरी करतो की काय करतो? बाप आपल्याला याच्या ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करावी लागेल हं, याचं नेमकं काय चालू आहे ते. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, ए सत्या, उगाच पंकजवरती संशय घेऊ नको, तो ऑफिसला जातोय ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो का बबडे, मग तुझ्या नवऱ्याला सांग जे आता 10 लाख रुपये घेतलेत ना ते तुम्हा दोघांनी परत करायचे, लवकरात लवकर परत करायचे हा. तेव्हा लगेच पंकज समोर येतो आणि लागते, हे सत्या, तुझा काय संबंध आहे? पैसे आम्हाला मम्माने दिले होते ना, मग आमचं आम्ही बघून घेऊ. आता लगेच सत्य म्हणू लागतो, हो का, तुझ्या मम्मानी पैसे दिले होते का तुला? मग थांब आता मी दाखवतोच तुला. असे म्हणून सत्य आता जोरजोरात पंकजला मारू लागतो. निरूपा, मीरा, देविका सर्वजण आता सत्याने पंकजला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण मात्र दोघांमध्ये जोरदार भांडण झुंपलेलं असतं. सत्याने आता सटासट इथे पंकजचं थोबाडच फोडलेलं असतं. चुरूचुरू बोलणारा फुसक्या, थांब आता तू बोलायच्याच लायकीचा राहणार नाही, असे म्हणून सत्य आता जोरजोरात पंकजला खूप मारू लागतो. त्याच वेळेस इकडे सुधाकर भाऊंना हे सगळं काही बघवत नसतं. निरूपाच्या या सगळ्या चुकीमुळे त्यांना खूपच त्रास होत असतो, त्यांचं मन खूप दुखावलेलं असतं. त्यामुळे आता ते जोरजोरात ओरडत असतात आणि सत्यजित थांब, नको मारामारी करू असे म्हणत असतात. पण मात्र सत्य काही ऐकायला तयार नसतो, कारण त्याला खूप राग आलेला असतो. तेवढ्यात आता इकडे जोरदार भांडण चालू असताना सुधाकर भाऊ ओरडत असतात. पण मात्र आता ओरडत असताना सुधाकर भाऊंच्या छातीत कळ आलेली असते, त्यांच्या छातीत चमक निघाल्यासारखं होतं. आता मात्र ते पांढरे डोळे करू लागतात. ते सत्यजितला आवाज देत असतात, सत्यजित थांब. पण त्या क्षणी आता सुधाकर भाऊ पटकन आपल्या छातीला हात लावतात. त्यांच्या छातीत जोरदार अशी चमक निघलेली असते. धाडकांदिशी सुधाकर भाऊ खाली पडणार तेच मीराचं बाबांकडे लक्ष जातं. तेव्हा मीरा जोरात ओरडते, बाबा काय होतंय तुम्हाला? असे म्हणून आता मीरा ओरडताच लगेच सत्यजित मारण्याचं थांबतो आणि आपल्या बापाकडे बघू लागतो. आता मात्र तोपर्यंत सुधाकर भाऊ धडकन दिशी खाली पडलेले असतात. सत्यजित मात्र खूपच घाबरतो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप काय झालंय तुला? अरे बाप उठ की, अरे काय होतंय तुला? आता सत्या, मीरा, रवी सर्वजण खूप घाबरलेले असतात. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, सत्यदादा आपल्याला बाबांना पटकन हॉस्पिटलला घेऊन जावं लागेल, मी पटकन गाडी बोलावतो. असे म्हणून रवी आता लगेच ॲम्ब्युलन्सला फोन करतो. इथे सुधाकर भाऊंना मात्र अटॅकचा झटका आलेला असतो. आता इकडे निरूपाही घाबरते. तेव्हा निरूपा तर सुधाकर भाऊंजवळ येते आणि मग लागते, अहो काय होतंय तुम्हाला? अहो असं काय झालंय? असे पांढरे डोळे का करतायत? काय झालंय तुम्हाला? असे म्हणून आता निरूपा लगेच सुधाकर भाऊंना उठवण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेस सत्य म्हणते, निरूपा, माझ्या बापापासून लांब राहायचा, 10 पावलं लांब राहायचं सांगून ठेवतो. तुझ्यामुळे हे सगळं झालंय. आज जर माझ्या बापाला काही झालं ना निरूपा, तर मी तुला कधीही सोडणार नाही. बघ तुझी अशी वाट लावेन ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे बघ माझं ऐकून घे, मला येऊ दे त्यांच्याबरोबर हॉस्पिटलला, यांना काय झालंय मला बघायचं आहे रे, यांना मी अशा अवस्थेत नाही बघू शकत. तेव्हा सत्य मला तो अजिबात यायचं नाही आहे निरूपा, सांगून ठेवतो, माझ्या बापापासून लांब राहायचं, हे सगळं तुझ्यामुळे होतंय, तुझ्यामुळे एवढा त्रास सहन करावा लागतोय आता माझ्या बापाला. त्याच वेळेस आता लगेच गाडी आलेली असते. तेव्हा लगेच आता रवी सत्या पटकन इथे सुधाकर भाऊंना उचलून आता गाडीत घेऊन हॉस्पिटलला निघालेले असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, सत्यजित प्लीज मला येऊ दे की रे, असं नको करू. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ सत्यदादा, आता ही वेळ भांडण्याची नाही आहे, आपल्याला पटकन हॉस्पिटलला न्यावं लागेल बाबांना, त्यांची तब्येत महत्त्वाची. तेव्हा लगेच आता निरूपा मीरा सर्वजण त्या गाडीत बसून इकडे हॉस्पिटलला निघालेले असतात. इकडे मात्र देविकाला खूपच टेन्शन आलेलं असतं, हा सत्या आता मला काही सोडणार नाही, जर बाबांना काही झालं तर, अरे बापरे, नाही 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 असे म्हणून तिला खूपच भीती वाटलेली असते. तर आता पंकज आणि देविका दोघेही घरीच असतात. त्याच वेळेस पंकज देविकाला म्हणू लागतो, देवी डार्लिंग, तू त्या सत्याचं बोलणं मनाला लावून घेऊ नको, अगं आहेच तसा तो पनोती सुरुवातीपासनं, त्याला ना सोडणार नाही मी. त्यावर देविका लगेच पंकजला म्हणू लागते, पंकज सत्यजित काय चुकीचं बोलत होता सांग ना. अरे तो सत्या गुंडासारखा जरी असला ना तरी पैसे कमावतो, पण तू काय करतो पंकज? अरे तिकीट घ्यायचे तेव्हाही माझ्याशी खोटं बोलला आणि आताही तुझा पगार कुठे पंकज? 10 तारीख तर केव्हाची झाली ना, मग का करतोय पंकज तू? तू नोकरी करतोय ना? असा जाब आता इथे देविका पंकजला विचारू लागते. तर इकडे पंकज मात्र हादरलेला असतो, त्याला काय बोलावं काय नाही काही सुचत नाही. तर इथे आता हॉस्पिटलमध्ये येताच सुधाकर भाऊंना सत्यजित धावतच आतमध्ये घेऊन येतो. आता सत्यजित खूपच घाबरलेला असतो, बापाला काय झालंय, काय होतंय असे त्याला खूप भीती वाटलेली असते. तेव्हा आता तो जोरजोरात डॉक्टरांना आवाज देतो. त्याच वेळेस डॉक्टर येतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हे बघा माझ्या बापाला काहीतरी झालंय, पटकन त्यांच्यावरती विलाज करा आणि माझ्या बापाला लवकरात लवकर बरं करा. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा तुम्ही शांत व्हा आणि तुम्ही इकडेच थांबा, आम्ही आतमध्ये चेकअपसाठी त्यांना घेऊन जातोय असे म्हणून आता डॉक्टर लगेच सुधाकर भाऊंना आतमध्ये घेऊन जातात. इथे निरूपा, मीरा, रवी आणि सत्यजित सर्वजण आता बाहेर हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा लगेच आता निरूपा रडत असते आणि मला लागतं काय झालंय, कसं झालं यांना हे सगळं, रव्या बघणारे हे बरे होतील ना रे रव्या, असे आता म्हणत रडत असते. तेव्हा सत्य म्हणू लागते, ए निरूपा आता रडण्याचं नाटक करू नको, अगं घर गहाण ठेवताना तू याचा विचार केला नव्हता का? जेव्हा सगळ्यांसमोर हे सत्य येईल तेव्हा काय होईल याचा विचार करायचा ना. आणि काय गं निरूपा, का घेतले तू एवढे पैसे त्या बबडीसाठी? अगं ती बबडी तुला कधी चुना लावून जाईल ना तुझं तुला पण कळणार नाही, आणि तुझा तो बबड्या तो तर आहेच तसा, पण ते दोघेही तुला एक दिवस असे गंडवणार आहे ना की तू कुठे तोंड दाखवायच्या लायकीची राहणार नाही निरूपा. आणि कशाला आलीस आता तू? तुझं समाधान झालं नाही का? बापाला एवढा यातना देऊन तुझं समाधान झालं नाही का निरूपा? अगं जा की घरी, तुझ्या त्या बबड्या आणि बबडीबरोबर अजून एखादा प्लॅन कर पैसे मिळवण्याचा. जा निरूपा, कशाला आली इकडे? तेव्हा निरूपा रडू लागते आणि म्हणू लागते, सत्यजित मला माफ कर, खरंच माझं चुकलंय, पण मी यांना सोडून नाही जाऊ शकत रे. माझा नवरा आहे तो, मी नाही राहू शकत यांच्याशिवाय, मला राहू दे की इकडे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, का आता कुठे पुळका आलाय तुला नवऱ्याचा? आणि इतक्या दिवस हे सगळं वागत होते तेव्हा कुठे होता तुझा नवरा? सांग ना, तेव्हा नाही आला त्या नवऱ्याचा विचार? त्यावर सत्याला आता रवी म्हणू लागतो, हे बघ सत्या दादा शांत हो, आपण हॉस्पिटलला आहे की नाही आता, मग भांडण नको, प्लीज शांत हो बरं. तेव्हा मीराई आता सत्याला शांत राहा असे म्हणत असते. त्याच वेळेस आता इकडे सुधाकर भाऊंचा बीपी खूपच वाढलेला असतो. आता त्यांना अटॅकचा झटका चालेला असतो. तेव्हा डॉक्टर बाहेर येतात आणि म्हणू लागतात, सत्यजित गायकवाड कुठे तुम्ही, लवकरात लवकर इकडे या. सत्या मीरा धावतच आता सर्वजण डॉक्टरकडे जातात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय झालं डॉक्टर, माझा बाप ठीक आहे ना? बापाला काही होणार तर नाही ना? तो लवकरात लवकर बरा होईल ना? असे खूप सारे प्रश्न आता सत्यजित डॉक्टरांना विचारू लागतो. त्यावर डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा घाबरू नका, आपल्याला त्यांचं छोटंसं ऑपरेशन करावं लागेल आणि हे ऑपरेशन लवकरात लवकर होणं खूप गरजेचं आहे, त्यामुळे तुम्हाला पटकन पैशाची व्यवस्था करावी लागेल. आता तर हे ऐकताच सगळ्यांना धक्काच बसतो. त्यावर सत्य म्हणू लागतो, काय बापाचं ऑपरेशन? पण बाप ठीक तर होईल ना? तेव्हा डॉक्टर म्हणतात, हो, उलट त्यांच्या जीवाचा धोका टळेल, त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला ऑपरेशन करावं लागेल, तुम्ही पटकन इथे काउंटरवरती पैसे भरा बघू. तेव्हा सत्य म्हणू लागतो, किती पैसे लागतील डॉक्टर? त्याच वेळेस डॉक्टर म्हणू लागतात, जेमतेम 2-3 लाख खर्च येईल. आता तर सत्या, मीरा, निरूपा सगळ्यांना धक्काच बसतो. अरे बापरे, 2-3 लाख? आता तर आपल्याकडे पैसेच नाही आहे, कुठून आणायचे एवढे सगळे पैसे? तेव्हा लगेच आता डॉक्टर म्हणतात, हे बघा, जेवढ्या लवकर तुम्ही पैसे भराल तेवढ्या लवकर विलाज चालू होईल, त्यामुळे लवकरात लवकर पैसे घेऊन या, असे म्हणून डॉक्टर आता आतमध्ये निघून जातात. आता तर सत्या हतबल होऊन तिथे खालीच बसतो. 2-3 लाख रुपये कुठून आणायचे, एवढे पैसे तर आता आपल्याकडे नाही आहे. तेव्हा लगेच आता निरूपालाही धक्काच बसतो. आता काय करायचं, कुठून आणायचे पैसे आणि कसा वाचवायचा यांचा जीव, असा ते प्रश्न आता निरूपालाही पडलेला असतो. त्याच वेळेस सत्या आता निरूपाकडे बघतो आणि निरूपाला म्हणू लागतो, काय गं निरूपा, तू 10 लाख त्या देविकाला दिले ना, मग वरचे 7 लाख तुझ्याकडे असतील ना, 4-5 लाख तरी असतील ना, तेवढे दे निरूपा. अगं बापाचा जीव वाचेल, त्याच्या जीवावरचा धोका टळेल निरूपा, दे पटकन ते पैसे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही आहे माझ्याकडे पैसे. त्यावर सत्य म्हणू लागतो, अगं निरूपा एवढी कशी नीच आहेस तू, अगं बापाच्या जीवाकडे बघ, आमच्यासाठी नको देऊ पैसे, बापासाठी हवेत पैसे, दे निरूपा.
तेव्हा लगेच निरूपा हात जोडते सत्यासमोर आणि म्हणते, सत्यजित मला माफ कर, खरंच माझ्याकडे पैसे नाही आहे रे. ते 10 लाख मी देविकाला दिले आणि उरलेले 7 लाख मी असेच पंकजच्या लग्नावरती खर्च केले आणि पंकजलाही दिले होते काही. तेव्हा सत्याला तर खूपच राग येतो. त्यावर सत्या आता जोरदार दिशी तिथेच बाकड्यावरती हात आदळतो आणि म्हणू लागतो, काय करायचे आता, कुठून आणायचे एवढे पैसे? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, तुम्ही काळजी करू नका, आपण बाबांना काही येऊ देणार नाही, मी लवकरात लवकर लगेच येते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू कुठे निघाली तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा मी सांगितलं ना, तुम्ही काळजी करू नका, तुम्ही डॉक्टरांना इलाज सुरू करायला सांगा, तोपर्यंत मी पैशाची व्यवस्था करून आलेच. असे म्हणून धावतच मीरा आता इकडे घरी निघालेली असते. त्याच वेळेस आता मीराच्या डोक्यात मात्र खूपच विचार चालू असतात, कुठून एवढे पैसे जमा करायचे, काय करायचं, एवढे पैसे कसे जमा होणार, असा प्रश्न तिच्या मनात खूपच गोंधळ घालत असतो. त्याच वेळेस मीरा आता घरी आलेली असते. आता देविका पंकज तिथेच हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, घ्या महाराणी आली वाटतं, काय झालं आता, कशासाठी आली तू, भागलं नाही का अजून तुझं? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, हे बघ देविका, मला लवकरात लवकर जायचे, त्यामुळे प्लीज इथे माझं कटकट करून डोकं दुखू नको आणखीन. तेव्हा देविका म्हणू लागते, अरे बापरे, डोकं दुखतंय का, पण हे सगळं कुणामुळे झालं, तुझ्यामुळेच झालं ना. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, ही पनोतीच आहे ना त्या सत्यासारखी, म्हणून हिच्यामुळे सगळे प्रॉब्लेम होतात. जेव्हापासनं ही आपल्या घरात आली ना बेबी, तेव्हापासनं प्रॉब्लेमच चालू झाले, तुला सांगतो. आता मात्र मीराला खूपच राग येतो. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, काय गे मीरा आता का गप्प बसली, मगाशी त्या सत्यासमोर तर खूप ट्यावट्या बोलत होती ना, आता सत्या नाहीये म्हणून गप्प बसली का? मीराला मात्र खूपच राग येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं देविका तुला काही लाज वाटत नाही का, तिकडे बाबा हॉस्पिटलमध्ये, मला अर्जंट तिकडे जायचं आणि तुझं काय आहे? तेव्हा देविका म्हणू लागते, ए मीरा. त्याच वेळेस मीराला मात्र खूपच राग येतो, कारण तिला आता अर्जंटमध्ये हॉस्पिटलला जायचं असतं. तेव्हा मीरा तर सणक्यान दिवशी देविकाच्या दोन कानाखाली ओढते आणि म्हणू लागते, सांगितलेलं समजत नाही का, बाबांची तब्येत सिरियस आहे तिकडे, मला लवकरात लवकर पैसे घेऊन तिकडे जायचे. आता मात्र देविका आणि पंकज गप्पच बसतात. त्याच वेळेस मीरा पटकन आपल्या रूममध्ये जाते आणि तिच्याकडे काही लई फारच दागिने असतात असं नसतं, पण थोडेफार जे काही दागिने आजीने तिला दिलेले असतात ना सोन्याचे, ते मीरा आता सगळे दागिने आपल्या पर्समध्ये घेते आणि धावतच इकडे हॉस्पिटलला निघालेली असते. आता मीराने सोनाराच्या दुकानात येऊन ते दागिने मोडलेले असतात आणि आता त्या दागिन्यांचे 2 लाख रुपये झालेले असतात, पण तरीही अजून पैशांची गरज भासेल, अजून काय करू मी, आता कुठून अजून 1 लाख आणू, असा प्रश्न मीरासमोर आलेला असतो. तर इकडे सत्यजित मात्र धूमकेतूची हॉस्पिटलमध्ये वाट बघत असतो, कारण काही करून धूमकेतू नक्की पैसे घेऊन येणार, पण एवढे पैसे कुठून आणेल धूमकेतू, असा विचार आता सत्याही करत असतो. तर इकडे मीरा आता दत्त मंदिरात आलेली असते. आता मीरा देवाचं दर्शन घेते आणि म्हणू लागते, हे दत्त महाराजा, आज आमच्या बाबांवरती खूप मोठं संकट कोसळलं आहे, पण या संकटातनं तुलाच बाहेर निघण्याचा मार्ग द्यायचा आहे. मला अजून पैशाची गरज आहे, असं काहीतरी सुचव की ज्यामुळे मला पैसे मिळतील. हे दत्त महाराजा, आता तुलाच माझी मदत करायची, असे मीरा आता देवाला म्हणू लागते. त्याच वेळेस आता मीराला आठवतं की तिच्या बाबांची चैन, जेव्हा ती चैन सत्यजितला दिली होती तेव्हा सत्यजितने रागाच्या भरातच ती चैन पुन्हा मीराच्या आईकडे दिली होती. नाही नाही, आता हीच वेळ आहे ती चैन माझ्याकडे घेण्याचा, असे म्हणून मीरा तर धावतच आपल्या आईकडे येते. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, काय झाले मीरा, अगं एवढी गडबडल्यासारखी का झाली तू? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघ आई, मला लवकरात लवकर आपल्या दादांची चैन हवी. आता झालेला सगळा प्रकार इथे मीरा आपल्या आईला सांगू लागते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आई मला माफ कर गं, आपल्या दादांची शेवटची आठवण आहे, पण मला ही चैन बाबांसाठी मोडावीच लागेल, हवं तर मी ती गहाण ठेवते. तेव्हा लगेच मीराची आई तिचा हात हातात घेते आणि म्हणू लागते, मीरा अगं सुधाकर भाऊंनी तुला एकदम लेकीसारखं जीव लावलं, तुझे बाबाच आहे, त्यामुळे आपले दादा काय आणि सुधाकर भाऊ काय तुझ्या बाबांसारखे आहेत ना, त्यामुळे तुझ्या दादांची चैन तू बिनधास्तपणे घेऊन जा आणि त्यांच्यावरती विलाज कर, असे म्हणून आता लगेच मीराची आई ती पटकन दादांची चैन मीराच्या हातात देते. आता मात्र त्या चैनचे 75,000 रुपये मिळाले असतात. आता एवढे सगळे पैसे घेऊन धावतच मीरा इकडे हॉस्पिटलला निघालेली असते. त्याच वेळेस आता पटकन मीरा पैसे हॉस्पिटलमध्ये घेऊन येताच इथे सुधाकर भाऊंवरती विलाज सुरू झालेले असतात. तेव्हा सत्य आता धूमकेतूला म्हणू लागतो, धूमकेतू thank you, पण तू एवढे पैशांची जमवाजमव केलीच कशी? एवढ्या थोड्याशा वेळात एवढे पैसे कोणी दिले धूमकेतू? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा आपण ते सगळं नंतर बघूया, आत्ता बाबांचा जीव वाचणं महत्त्वाचं आहे की नाही, त्यांचं ऑपरेशन होणं महत्त्वाचं होतं ना, मग त्याकडेच बघूया आपण. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, पण वहिनी एवढे पैसे तू कुठून आणलेत गं? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा रवी भाऊजी, तुम्ही नका टेन्शन घेऊ, सगळं काही ठीक होईल. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, मला कळायलाच हवं, हे सगळे पैसे तू कुठून आणलेत? तेव्हा मीरा म्हणू लागते, माझ्याकडे जेवढे दागिने होते ते सगळे मोडले आणि माझ्या दादांची चैनही मोडली. आता सत्या तर धूमकेतूकडेच बघू लागतो, आपल्या बापासाठी धूमकेतूने एवढं समज केलं. तेव्हा लगेच सत्याच्या डोळ्यातनं पाणी आलेलं असतं आणि सत्या आता धूमकेतूचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, खरंच धूमकेतू, तू माझ्या बापासाठी खूप काही केलं, मी कधीही हे विसरू शकत नाही. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अहो जसे माझे दादा होते ना माझ्यासाठी, तसेच माझ्यासाठी आपले बाबा आहेत, त्यामुळे त्यांच्या जीवापेक्षा दागिने महत्त्वाचे नाही, तुम्ही नका विचार करू बरं. आता मात्र निरूपा ही मीराकडे बघू लागते, कारण आता फक्त मीरामुळे सुधाकर भाऊंचा जीव वाचणार असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.